युगपुरुष आंबेडकर, लेखक डॉक्टर राजेंद्र मोहन भटनागर, अनुवाद सचिन रायलवार. मित्रांनो, युगपुरुष आंबेडकर या पुस्तकातील भाग पहिला आपण बघणार आहोत. भाग पहिला. शांत नीरव रात्र, एकाकी, एखाद्या थकल्या भागलेल्या प्रवाशासारखे, डोळे सत्ताड उघडून निस्वप्न. दिव्याच्या टिमटिमत्या पिवळ्या प्रकाशात पुस्तक वाचता वाचता भीमराव आंबेडकरांचे मन थकले व एखाद्या व्यावसायिक गुप्तहेरासारखे ते स्वतःकडेच रोखून पाहू लागले. अंधारात हालचाल झाली. अमावस्येचा अंधकाररूपी समुद्र आणखीनच गहरा झाला. त्याने जणू काही स्वतःला घाबरून खिडकी उघडली. हवेचा एक प्रखर झोत आत आला. संपूर्ण तंद्रीमध्ये असलेल्या त्यांच्या तन मनाला तो झोत चेतवून गेला. त्यांनी खोल श्वास घेतला. त्यांच्यावर ताऱ्यांनी भरलेले आभाळ होते, जे कुणाची तरी वाट पाहत असल्यासारखे थबकले होते. समोर दिव्याखाली एक मरतुकडे कुत्रे बेशुद्ध पडले होते. दृष्टी दूरवर गेली. रस्ते नीरव झाले. काहीही शोधू न शकण्याच्या निराशेमुळे त्यांचे मन क्षुब्ध झाले. शांतता आणखी नीरव होत होत एखाद्या मलब्याच्या ढिगाऱ्यासारखी थबकून गेली. आसपासचा परिसर एखाद्या जुन्या रंग विटलेल्या लँडस्केपसारखा बनला. हळूहळू ते डोळे उघडून त्यांच्या अवतीभोवती बघत होते आणि बोलण्याचा प्रयत्नही करून बोलू शकत नव्हते. निस्तब्ध शांतता जणू काही तिथे अस्वस्थतेने हालचाल करत होती. त्यांचे डोळे रस्त्याच्या उघडलेल्या प्लास्टचा आधार घेत शोधत होते. खड्डे दृष्टीस पडत होते. खड्ड्यामधून जखमा दिसू लागल्या होत्या. पारदर्शक काचेसारखा मरीन लाईन्सचा रस्ता जणू काही त्यांना खडसावत होता. त्यांना आश्चर्य वाटायचे. दूरवर तुटणाऱ्या धूमकेतूकडे ब ते बघत राहायचे. असे वाटायचे तो धूमकेतू नाही, आपणच आहोत. ते जणू काही बधीर झाले होते. त्यांच्या नसांमध्ये जणू काही रक्त गोठून जात असे. डोळे जणू काही आग बनून अंधाराचा घास घ्यायचे. झाडांची पानगळ झाली. श्वास जलद झाला. आपला खून होणार आहे या शंकेने पछाडलेला एकटा माणूस आपलीच सावली व पदरवाने जोरात ओरडतो, नाही नाहीची पुनरावृत्ती त्यांच्या उत्तेजित स्वरात किती वेळेस होत होती. तो कोण असू शकेल बरं? त्याला एकट्यालाच गाठून तो त्याला का घेरतो? त्याच्यासमोर उघडलेल्या पानावरील शब्द जणू काही उडू लागत. जणू काही शब्द त्यांना चारी बाजूंनी वेढून टाकायचे. ते शब्द होते जणू काही एखाद्या असहाय्य व जखमी हरणावर तुटून पडणाऱ्या टोकदार चोची असलेल्या गिधाडासारखे. नाही, त्यांच्या बाबतीत असे होणार नाही. ते शब्दांना समजावून सांगायचे, जो तू आहेस तो तू नाहीस, जो तू नाहीस ते तुला बनायचे आहे. तू आहेस तर तोच, मात्र तुला स्वतःचे अस्तित्व सिद्ध करायचे आहे. सगळ्यांची अशी खात्री पटवायची आहे की तू आहेस. ते मान डोलवायचे. रात्रीने कूस बदलली. त्यांनी खोलीत त्यांनी खोल श्वास घेतला. काय करावे? ते एकाकी आहेत. त्यांना कोणीच सोबती नाही. शत्रूसुद्धा अज्ञातच आहे. त्यांच्या चारी बाजूंना सहाराचे आक्रोशणारे वाळवंट, डॅने डॅनेनूच्या पक्षासारखा कण्हरणाऱ्या झंझावाताचा आवाज. त्यांना खूप घाम फुटला. पुस्तकामध्ये जे आहे ते जीवनात नाही. मग जीवनाचे सार कसे शोधायचे? त्यांना समजत नव्हते. किती असह्य वेदना त्यांना सहन करावी लागत होती. काही समजण्यासारखे दृश्य बनता बनता अचानकच सर्व काही विखरून जात असे. त्यांच्या शून्य नजरेसमोर आपला प अपरिचित अवकाश घेऊन उभा राहत. सर्व काही अगदी अपरिचित असल्यासारखे वाटत असे. हे सर्व का होत आहे? ते डोळे फडफडून चारी बाजूनी बघायचे, मात्र तिथे कुणीही नसायचे. मग ते कुणाला विचारणार? अरे त्रासदायक वेदनांनो, तुम्ही काय वाळूच्या घरट्यांवर डेरा टाकून बसलायत काय? हे अदृश्य चपळ विद्युतलते, तू पानगळ झालेल्या घरांवर नजरा रोवून गर्जना का करतेस? दया व्हावी, दया, दया, तथास्तु. यावेळेला त्यांनी डोळे उघडले. समोर कोणीही नव्हते. काळी मांजर म्याव म्याव आवाज करत समोरून चालली होती. असं कधी कधी होतं की आपल्याला कळत नाही आणि खूप काही अघटित असं घडून जातं. कोणाला काही समजत नाही, स्वतःलाही काही कळत नाही. समोर एका बाजूला होते लिंबाचे झाड. त्यावेळेला तिथं एकही चिमणी बसलेली नव्हती. कोणीतरी झाडाच्या बुंद्याची साल चारी बाजूंनी काढून त्या झाडाला अनावृत केले होते. त्यामुळे ते कधी काळी हिरवे असलेले लिंबाचे झाड आता वाळत चाललेले होते आणि त्यांच्या फांद्यावरची वाळलेली पिवळी पिवळी पाने आपण कधी गळू या त्याची वाट बघत होती. चिमण्या कोठे गेल्या? झाडाची पाने पिवळी का पडत चालली आहेत? हे सर्व हे सर्व जाणणे त्यांच्यासाठी आवश्यक होते. आता या सर्व गोष्टीवरून लक्ष काढून घेऊन ते लक्ष पुस्तकावर केंद्रित करण्याचा विचार त्यांच्या मनात जन्मला. शब्द अक्षर ते जाळून उठले. त्यांची इच्छा होती की त्या शब्द अक्षरांनी विद्रोह करावा, वितंडवाद घालावा व स्वतःचे अस्तित्व दाखवून द्यावे. पुस्तकाच्या खुल्या नजरेवर पृथ्वीसारखे तळपत आभाळ जणू काही श्वास रोखून निशब्द बनले होते. शुष्क आणि पांढरे आभाळ, ढग अजिबातच नाही. यावेळी त्यांच्याऐवजी तिथे त्यांचे वडील सुभेदार मेजर रामजी असते तर? ते मोरोपंत, तुकाराम, मुक्तेश्वर, कबीर इत्यादी संतांचे विचार मधुर स्वरात गात असते. चल कबीरा तेरा भवसागर डेरा. ते स्वतः गुणगुणत होते. एका क्षणातच झरा फुटला. पानगळीचा मोसम क्षणातच वसंत ऋतूमध्ये परावर्तित झाला. अंधकारमय रात्र क्षणातच लखलखून गेली. रस्ते जणू काही स्वतःच मार्गस्थ झाले. चमत्कार मंत्र तो चकितच झाला. त्यांच्या मनात सर्व काही घडत होते. वाचता वाचता शब्द त्यांच्या मनात वादळांचा आकार घेत असत.
तेही वादळांसोबत फिरत यायचे. घाबरून डोळे उघडायचे. त्यामुळे वाईट स्वप्ने नष्ट होत. वेळ पाण्याच्या एखाद्या वेगवान प्रवाहासारखा वाहून जात होता. काही वेळानंतर रात्र पहाटेच्या ताटावर पोहोचून हळूच दृष्टीआड होईल. सूर्योदय होईल. खरे तर सूर्याचा ना अस्त होतो ना उदय, तरीही आपण समजतो की सूर्योदय होतो. हा भास आहे. अस्तित्वात नसतानाही त्याचा आपण स्वीकार करतो. या गोष्टीला नाकारण्यात मन धजत नाही. सूर्य खरे तर स्थितप्रज्ञ चिरंतन सत्य आहे. रात्र संपली. कुंकवाच्या टिळ्यासारखा दिवस ठळकपणे समोर आला.